आज 9 ठिकाणी हा कार्यक्रम झालाय. हा आजचा हा कार्यक्रम पाहिला तर राज्यातला नवदुर्गाचा सन्मान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दुसऱ्या टप्प्यात 52 लाख लाभार्थी आणि 1562 कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत.
सर्व महिला जसे पैसे जमा झाले तसं आम्हाला एक नवी खूप म्हणजे उत्साह झाला की बा खरोखर तो सुख म्हणजे मी बी सुद्धा अनुभवला आहे. माझ्या खात्यात सुद्धा तेवढी रक्कम 3000 रुपये जमा झालेले आहोत. तर आम्ही मुख्यमंत्र्याचे खूप आभार मानत आहोत.
लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
हे योजना सर्व अख्खा भारतभर महाराष्ट्रभर हे पसरत आहे आणि सर्वांना पैसे मिळाले आहे. त्या योजनेतून सर्व महिलांना कोणी साडी घेतल्या, भावाच्या घरी गेल्या, खूप आनंदात त्यांचा उत्साह पाहून खूप आनंद झाला. सर्व महिला सांगित आहे लाडली बहीण योजना. मी म्हटलं कशासाठी जात आहे? सर्व महिलांना म्हटलं आम्हाला मुख्यमंत्री येत आहे, मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमाला जात आहे आणि आम्ही उत्सुकतेने इथे आलो. आजपर्यंत असे कार्य कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी केलेले नाही आहे आणि Eknath Shinde हे जे योजना हे राबवत आहे हे चांगल्या तऱ्हेने राबवत आहे. आम्हाला आनंद आहे. आम्हाला या सर्व महिलांना मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे.
लाडकी बहीण खंबीरपणान जगात ठरेल भारी. शासन महिमा भन्नाट योजना आली हो आमच्या दारी.
हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित दाखवली आहे. आपल्या या महासागराला मी वंदन करतो. माझ्या भगिनींच्या समोर मी नतमस्तक होतो. फक्त माझ्या बहिणी नाही तर एक विराट स्त्री शक्तीचे एक दर्शन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना झालेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या बहिणींनो 1 कोटी 7 लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आपण वर्ग केले. तिजोरीमध्ये आपले जे पैसे आहेत हे पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत, माझ्या बहिणींचे आहेत, माझ्या भावांचे आहेत. आणि हे आपण जेवढा वापर या आपल्या जनतेसाठी करू तेवढे आशीर्वाद जास्तीचे आपल्याला मिळतील. राज्यातील माझ्या करोडो बहिणींच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने सरकार म्हणून, शासन म्हणून एक समाधान मिळतं. तुम्हीच माझ्या बहिणींनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तोडले, तुम्हीच विक्रम मोडलेले आहेत. आणि मग अशी ही लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा 2 आपण पुढे जातोय, टप्पा 3 येईल. आणि हेही सांगतो, की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही, नाही, नाही.
लय भारी, लय भारी.